माझे नाव चंद्रभागा गंगाराम गजमल, गाव गाणे, मुक्काम पोस्ट कलकोणी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. मी इथे गाणे गावातच राहते. माझा मुलगा अपंग आहे आणि त्याचे दोन मुलगा नातू माझे साफीस कंपनीला कामाला आहे. एक दहा वर्ष, एक पाच सहा वर्ष असे आहे. पण आता ते कसे भागणार? तो घरात कोण अ, राशन पाणी भरायला अ, काय आधार नाही, काय करणार ते? माझी मोठी सून, शेती भाती नाही आम्हाला, काय नाही, मग आम्ही कसे जगणार, कसे राहणार? असं त्या पुढे काय कंपनी असं करायला लागली तर आता आमच्याच गावात राहून दुसऱ्यांना आणून बाहेरल्या माणसांना ठेवतात आणि आमच्या पोरांना बाहेर काढतात. मग आम्ही काय करायचं? त्या त्याचा आता विचार करावा.
अमृत गजमल.
मोठा आवाज.
माझे नाव शेवंती अमृत गजमल. मी ह्या गावात आज चाळीस ते पंचेचाळीस वर्ष राहते आणि पंचेचाळीस वर्ष ह्या कंपनीला झाले. तर पंचेचाळीस वर्षात नऊ रुपये हजेरीपासून ही कंपनी चालू आहे, तोपर्यंत हा रोजगार हा असाच चालू आहे. तर ह्याच्यामध्ये त्याच्यात बदल काहीच होऊ शकत नाही. आणि पाण्याचा याचा त्याचा सर्वाचा प्रदूषण हे नेहमी चालूच असते. त्याच्यामुळं आणि आता आमचं कामगार एवढं आज पंचेचाळीस किती आहेत कामगार तेवढं सर्व बाहेर टाकली नाहीत आणि नवीन कामगार आतमध्ये भरली नाहीत. ती यांच्या पोटावर पाय आणून त्यांचा विचार आता कंपनीनं करायचा, याचा निर्णय लावायचा काय तो.
नमस्कार, माझं नाव अनुश्री स्वप्नील वारणकर आणि मी इथल्याच आपल्या खडकोली गावातलीच एक महिला आहे. आणि आज किती वर्ष झाली त्या कंपनीमध्ये मिस्टर माझे काम करत आहेत. मिस्टरांसोबत माझे दीर सुद्धा आहेत किंवा वाडीतील काही मुलं असतील किंवा बाकीचे जे आहेत, तर त्यापैकी आता एक दोन महिने झाले हा कंपनीतून प्रॉब्लेम चालू आहे की त्यांना अचानक कामावरून एक रात्रीच्या रात्रीत भर पावसामध्ये त्या मुलांना सगळ्यांना बाहेर काढले. कारण विचारलं असता कारण पण कंपनीने आम्हाला काही सांगितलेलं नाही. आणि याचा सगळ्यात मोठा फटका आम्हाला घरच्या म्हणजे आम्ही ज्या गृहिणी आहोत त्या गृहिणींना आम्हाला त्याचा फटका पडलेला आहे. कसं तर आज दोन महिने आमच्या घरामध्ये जी काही चूल पेटते त्या चूल पेटायला म्हणजे काय आम्ही शिजवायचं किंवा काय बनवायचं याचा प्रश्न आम्हाला पडतोय. आज कमवता माणूस आमच्या घरामध्ये आहे, तो घरात बसलाय, उद्या त्याच्याकडे जे काय म्हणजे आम्ही जेवण करणार आहे ते मागण्यासाठी आम्ही कुठल्या तोंडाने त्यांना विचारावं, याची झळ एक आम्हाला गृहिणींना आम्हाला एक बसते. त्याच्यामुळं आमची आता बरेचसे लोक, सगळेच लोक आपले मोठे मोठे लोक आहेत, त्याच्यामुळे त्यांनी जे सांगितलंय जे बोलले ते खरंच ते योग्यच आहे. आत्ताच आपली आपला सण आता सण दिवाळीचा सण येऊन गेला, त्याच्या दिवाळीच्या बाबतीत एक म्हणजे एक अशी आहे एक वाईट गोष्ट अशी आहे की त्यांच्या म्हणजे मालकाच्या घरात आज चांगल्या पद्धतीने दिवाळी साजरी होते, पण आमच्या घरातल्या चुलींवरती दिवाळीचा फराळ किंवा दिवाळी साजरी झालीच नाही आमच्याकडे. आम्ही दिवा हा आमच्याकडे लागलाच नाही. का तर आमचे आज मिस्टर जे दीर जे कामगार लोक आहेत ते घरी आहेत, त्यांच्या खिशामध्ये एकही रुपया नसताना आम्ही कुठल्या पद्धतीने दिवाळी साजरी करायची.
त्याच्यामुळं मला असं वाटतं की आता हे एवढे सगळे जे कामगार आहेत ते वीस, तीस किंवा चाळीस असे न घेता सगळ्यांना त्यांना आज एका एका हाती घेतलं पाहिजे आणि त्यांच्या ज्या काय बेसिक मागण्या आहेत, त्यांच्या मागण्या पण जास्त मोठ्या नसून क्षुल्लक क्षुल्लक मागण्या त्यांच्या आहेत, त्या सगळ्या यांनी कंपनीवाल्यांनी.